अत्यंत स्तुत्य असा कार्यक्रम होतोय. खरं तर मला मधुकरजी आणि रोहनजींनी सकाळीच यायला आमंत्रित केलं होतं, परंतु आज अक्षय तृतीया आहे आणि बरेचसे कार्यक्रम असल्यामुळे थोडंसं यायला उशीर झाला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. परंतु आखाती देवाचा आणि त्यांना अनुसरून आणि अक्षय तृतीयेचं महत्त्व या निमित्ताने हा जो काही कार्यक्रम होतोय, खरं तर अक्षय तृतीया, आखाती आणि त्या अनुषंगाने येणारे अनेक उत्सव हे आदिवासींच्या परंपरेमध्येच आहेत. कुठलेही लिखित ज्ञान नसताना सुद्धा खगोल ज्ञान असणारे आणि सण, रीतिरिवाज, परंपरा हे जोपासणारे आपले सगळा आपला जो समाज आहे, कुठलंही लिखित ज्ञान नसताना सुद्धा अनेक शास्त्रज्ञ रूपी ज्ञान आपल्यात आहे, जे लिखित स्वरूपात कधीच नव्हतं, परंतु बौद्धिक क्षमतेच्या जोरावर आपण ते जोपासत आलेलो आहोत. आणि त्यामुळे आता कुठे याला लिखित स्वरूपात येण्यास सुरुवात झालेली आहे. आणि त्यामुळे मागील काळात आपण बघतो की आपले नाचकाम असेल, नृत्यकाम असेल, म्हणजे पाऊस नाही पडला तर आपण कांबळ नाच करतो आणि पाऊस पडतो. म्हणजे तानसेन हा आधी आता आला, पण तानसेनच्या पूर्वीची कला ही आदिवासींना अवगत होती, बरोबर का नाही? म्हणजे अशा अनेक कला होत्या ज्या आपल्याला माहीत होत्या, बौद्धिक क्षमता जोरावर त्या आपण जोपासत आलो होतो. आणि त्यामुळे आता हे जोपासणं गरजेचं आहे, पुढच्या पिढीला दाखवणं गरजेचं आहे, संवर्धित करणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे अशा कार्यक्रमाला मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या निमित्ताने जवळजवळ 19 जोडप्यांचा विवाह सोहळा इथे संपन्न होतोय. त्या सर्व जोडप्यांना मी शुभाशीर्वाद देतो. आणि अशा प्रकारचे अनेक कार्यक्रम हे या निमित्ताने इथे होत आहेत. खरं तर मधुकरचं खूप कौतुक आहे की त्याकडे बघून असं वाटत नाही की एवढे मोठे जोरदार कार्यक्रम तो करू शकतो, परंतु निश्चितच विचार परिवार साथ असताना काम करण्यासाठी कोणतेही वेगळी ऊर्जा लागत नाही. आणि त्यामुळे त्याला मी खूप शुभेच्छा देतो. इथल्या वधूवरांना खूप शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद साहेब. आपण वेळात वेळ काढून आले आणि कमी वेळात दोन शब्दातच वधूवराला आणि आम्हाला या धरतरीला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लगेचच आपण या कार्यक्रमाला आपण सुरुवात करूया. सर्व वधूवर, नवरदेव आणि सवासनी ओंजळ भरून झाले का? ओंजळ भरून झाले? सर्व ग्रामस्थ, पाहुणे मंडळी, मित्र परिवार, ज्येष्ठ नागरिक, कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, आपले लाडके खासदार, उपक्रम सुरू केलेला आहे. एक त्याला धरून आपण एक 51 जोडप्यांचं सामूहिक विवाह असं एक आपण ठरवलेलं होतं, परंतु काही कारणास्तव त्याच्यातले दोन जण येऊ शकले नाही आणि एकाचं तर आता फोन आला की अशी अशी थोडी अडचण आहे, तर आम्ही घरीच लग्न लावणार आहे. तर मी म्हटलं ठीक आहे, चांगलं आहे, घरी पण लग्न लागली पाहिजेत काही जणांची. तर आत्ता आपल्या 21पैकी 19 नवरदेव इथे पोहोचलेले आहेत. वधू तर इकडे रेडी आहेत, परंतु नवरदेव 19 या ठिकाणी पोहोचलेले आहे आणि त्यांची वऱ्हाडीसुद्धा या ठिकाणी पोहोचलेले आहे. त्याचप्रमाणे जो दुसरा एक त्याला धरून कार्यक्रम होता की सन्मान जागृत जनांचा. काय आहे सन्मान जागृत जनांचा? कशासाठी केला पाहिजे सन्मान जागृत जनांचा? आम्ही जेव्हा या सत्कार मूर्ती आहेत, सन्मानार्थी आहेत, तर त्यांना भेटायला गेलो, तर त्यांनी सांगितलं की कशासाठी आमचा सन्मान, आम्ही तर तुमच्या आमच्यातलेच आहोत, तुमच्यासारखेच आहोत. परंतु त्यांना मी जेव्हा पटवून देत होतो की सन्मान कशासाठी, तर आमच्यातलेच असूनसुद्धा अजून दोन पावलं पुढे जाऊन या आपल्याच समाजासाठी, आपली संस्कृती टिकण्यासाठी तुम्ही दोन पाऊल पुढे जाऊन काम करत आहात. आपल्या इथल्या तरुणांना आणि इथल्या समाजाला तुम्ही चांगलं मार्गदर्शन करत आहात, त्यांचं नेतृत्व करत आहात. भले तुम्ही तालुक्याला किंवा मोठ्या गावाला नाही, पण आपल्या पाड्याला पकडून ठेवणं, त्यांना धरून ठेवणं, अन्य धर्मात न जाणं, हे सगळं तुम्ही त्या ठिकाणी करत आहात. ही मोठी जबाबदारी पार पाडत आहात. हे सगळ्यांनाच जमत नाही. विशेष आहे हे की हे सगळ्यांनाच जमत नाही. वय तुमचं कमी आहे, कारण की आपण जे निवडलेले आहेत कार्यकर्ते ते युवा आहेत सगळे, आणि युवांमध्ये ही ताकद आहे हे मी जाणून आहे, कारण की मी लहानपणापासून संघाचा स्वयंसेवक आहे आणि संघाचा स्वयंसेवक काय करू शकतो हे तुम्ही आता बघत आहेत, तुमच्यासमोर उभा आहे. सामान्य व्यक्ती राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक झाला तर काय करू शकतो हे तुम्ही बघू शकता की जिद्द असावी लागते, ती तुमच्यामध्ये आहे, म्हणून तुमचं नाव आम्ही निवडलेलं आहे. तर त्यांचा सन्मान होईलच. एकंदरीत हा जो कार्यक्रम आहे हा आखातीचा आहे आणि ते ऐकण्यासाठी आपण जगनदादांकडे विनंती करणारच आहोत. तत्पूर्वी
जे मान्यवर आहेत, कोचरेकर काका आहेत, विष्णूजी आहेत आणि रोहनजी आहेत, तर यांच्यापैकी पण दोन दोन शब्द हे बोलतील असं मी त्यांना अगोदर विनंती करतो.